जय महाराष्ट्र भावांनो, सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही पूर्ण वर्षभर या दिवसाची आतुरता वाट पाहिली, तो दिवस आज उगवला. ती होती घटस्थापना 3 ऑक्टोबर. आणि आज आता आपलं आईचं आगमन होणार आहे आपल्या घरी. आणि सो काय सर्व आपले बच्चा पार्टी रेडी झालेत. आणि आता जस्ट चालला होता मी आईच्या आगमनासाठी, तर तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू करा, खूप मजा येणार आहे. त्याला वाकला.
अरे कहना क्या चाहते हो?
की जय. जय. या इकडे, तिकडे आतमध्ये. जय मातादी. जसं आता आपलं आईचं आगमन झालं आपल्या घरी, वहिनी आणि काकी आणि आत्या आणि पप्पा आपले सजावट करतायत देवीचे. आणि सगळं रेडी झाल्यानंतर आपण आपल्या मकारामध्ये आपल्या देवीची स्थापना करू. आपला ब्लॉग कंटिन्यू करा. बोल बोल.
अंबे माते की, दुर्गा माते की, संतोषी माता की, अंबे माता की, संतोषी माता की, दुर्गा माता की, काली माता की. माहिती बाबा बोल बोल. अंबे माते की, संतोषी माता की, दुर्गा माता की.
आम्ही सर्वजण या क्षणाची वाट पाहत होतो. मम्मी पप्पा आईचे पूजन करतायत. आई अंबेच्या कृपेने सर्वांना सुख शांती समाधान लाभो हीच आईच्या चरणी प्रार्थना करतो. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. सो गाईच, आता जसं आता आईचं पूजन आणि आईची आरती झाल्यानंतर जस्ट जेवायला घेतले सर्वांनी आणि खूप मन प्रसन्न झाले. आणि आजचा दिवस खूप खास आमच्या संपूर्ण फॅमिलीसाठी आणि तुमच्यासाठी खास कर. आम्ही ह्याच दिवसाची खूप वाट पाहत असतो आणि 9 दिवस आमचे खूप छान असतात लाईफमधले आणि खूप इम्पॉर्टंट दिवस असतात आमच्या फॅमिलीमध्ये आणि खूप एन्जॉय करतो. रात्रीचे सर्वजण एकत्र येतो. आणि सो जरासं आता मी झोपतो, कारण मॉर्निंगला उठून लवकर 3 वाजता आपल्याला शिर्डीला जायचं आहे आपल्या संगमनेरला बहिणीला पिकअप करण्यासाठी. तो आपण भेटू की संध्याकाळच्या आरतीला.
A few moments later.
काय?
जय महाराष्ट्र भावानं, जसं आता फ्रेश झालो आणि आता आम्ही वाट बघतोय आमच्या काकाची आणि बंड्याची. आता 10 वर्षानंतर मॅक्झिमम घरी येणार येतो आणि तो आल्यानंतर फ्रेश झाला की आपण आरती करून तुम्हाला दाखवते. जे आरतीला मजा असते, 10 वर्ष आम्ही त्या आरतीची वाट बघत असतो. ती आरती आज पहिली आरती आपली रात्रीची आणि ती बघा तुम्ही आणि आणि मुखदर्शनी घ्या. खुशी के पल आला रे आला. सो काहीच मॅक्झिमम ते 8 ते 9 वर्षानंतर आला तो घरी आपल्या. बघू शकता खास मुंबईला रोहित आणि काका. आपली पूर्ण फॅमिली.
त्या ऑरेंज कलरच्या सायकल वरती तो कसा फिरत होता, केवढीच्या सायकल वर तो चालवत असायचा ना, आता एवढा मोठा झाला.
ए एवढीच होता तो, एवढीचा तो.
ए इबा, हा एक नवीन आला मेंबर, बघितला का?
ही बघ. बाबा पाणी आणतात ना. ही सोरा आमची बच्चा पाटी. जय मातादी. चला सोगाच आता खूप लेट झाले, आता सर्वजण आलेत, आता आम्ही आरती करून घेतो. आमचे खास मेंबर खास कोकणवरून आलेत आणि काका आणि रोहित. चल रे. नया चमत्कार माते आंखों में माँ के आंखों में तो करो झूम झूम. संतोषी माता जय जय माँ, जय जय संतोषी माता जय जय माँ, जय जयकार.
सो गाईज, जसं आता आपल्या आरती झाला, तुम्हाला या वर्षाचं डेकोरेशन दाखवतो. खूप छान प्रकारे केलं आहे. ही आयडिया होती करणची आणि त्यानंतर आम्ही सर्वांनी काम केलं ह्या आयडियावरती. आणि बघू शकता तुम्ही, नक्की सांगा की कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला हा टॉप क्लास डेकोरेशन कसं वाटलं. साधं आणि सिम्पल आणि खूप छान, एकदम क्लास दिसते, मनाला मन प्रसन्न करणारं असं डेकोरेशन दिसते. आम्ही त्यामध्ये यूज केलं जास्त व्हाईट कपडे यूज केले त्यामध्ये आणि एक बल्ब यूज केलं की त्यामध्ये 3-4 कलर चेंज होतात. आणि तुम्ही बघू शकता की ते एकदम क्लास दिसते आणि आपल्या आईची मूर्ती आणि आईला बघून एकदम मन प्रसन्न होणार असं डेकोरेशन आम्ही केले. सर्वांचं फीडबॅक खूप छान भेटलं फॅमिली मेंबरचे. आणि तुम्ही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये कसं वाटलं तुम्हाला. जय मातादी.
तो ज्योतिषाला त्याने सगळा भांडा फोडला.
सर्व आमची मंडळी जेवायला बसले आणि इकडे सगळी बिग बॉसची दिवाणी आहे. निकी हारलीला हारली. हे आमचे आप्पा आणि मामी, मावशी आणि पप्पा जेवण वाढतायत. आणि इकडे आमची सरपंच. नमस्ते. सो गाईज, बघता बघता पहिला दिवस संपला. आता वाजलेत 1 वाजून 7 मिनिटं आणि खूप दमलोय. आणि मॉर्निंगला लवकर उठून आम्हाला 4:30 5 वाजता इथून घरातून निघायचं शिर्डीला जाण्यासाठी. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आणि ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आमचं डेकोरेशन कसं वाटलं या वर्षीचं, आमचं एकदम टॉप क्लास झालं आहे. आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आजचं डेकोरेशन कसं वाटलं तुम्हाला 2024 म्हटलं. आणि आमचं खूप मजा आली, तुम्हालाही खूप मजा आली असेल. जर चॅनल तुम्ही नवीन असेल आपल्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करा, सबस्क्राईबर नक्की करा आणि आपले व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटू न्यू लोकेशन न्यू ब्लॉगमध्ये. आता आपण व्हिडिओ टाकली शिर्डीच्या ब्लॉगमध्ये. चला आता हाही ब्लॉग बघा आणि येणारा दुसराही ब्लॉग तुम्हीही नक्की बघा आणि आपलं चॅनल नक्की सपोर्ट करा. जय हिंद, महाराष्ट्र.